ओम शांती. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार अठराची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निर्मळ स्वच्छ मनाने परमात्मस्नेही बनून प्रत्येक प्राप्तीच्या अनुभवाचे अधिकारी बना. हे परमात्म प्रेम फक्त या संगमयुगातच अनुभव होते. असे स्नेही मुलं बाबांना मनापासून आठवण करतात आणि नेहमीच बाबांच्या दिल तख्त नशीन बनतात. अशा मुलांना बापदादा विशेष अमृतवेले कोणते ना कोणते विशेष वरदान देतात, कारण स्नेह स्नेहला ओढते. जीवनात स्नेह नसेल तर मजा नाही. परमात्म स्नेह ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. ज्ञान आहे, पण ज्ञानाबरोबरच परमात्माचा स्नेह आवश्यक आहे, कारण जिथे स्नेह असते तिथे सगळंच सहज अनुभव होते. स्नेहची शक्ती बाबांच्या जवळ ओढते. स्नेहची शक्ती असा अनुभव करवते की बाबांचा वरदानांचा हात नेहमी माझ्या डोक्यावर आहे. स्नेह बाबांची छत्रछाया बनून जाते. स्नेही नेहमी बाबांना आपला सोबती समजतात. स्नेही आत्मा नेहमी रमणीक असतात. स्नेही आत्मा निश्चिंत आणि निश्चित असतात. स्नेही नेहमी बापाला आठवण करण्यात सहजयोगीचा अनुभव करतात. ज्ञान बीज आहे, पण बीजच्याच बरोबर स्नेह पाणी आहे. जर बीजमध्ये पाणी नाही मिळाले तर फळाची प्राप्ती अनुभव होत नाही. ज्ञानाबरोबरच हे परमात्म स्नेह नेहमी सर्व प्राप्तींचा अनुभव करवतो. फक्त ज्ञान आहे आणि स्नेह नसेल तर का, कसे असे प्रश्न उठतात. पण स्नेह असेल तर नेहमी स्नेह स्नेहच्या सागरमध्ये लवलीन राहतात.
स्नेही आत्म्यांसाठी एक बापच संसार आहे. नेहमी श्रीमतचा हात मस्तकावर अनुभव होतो. अविनाशी स्नेह पूर्णकल्प स्नेही बनवतो. जर एखादी व्यक्ती प्रभावित करत असेल तर समजायचे की परमात्मा स्नेहमध्ये कुठेतरी लीकेज आहे. थोडे जरी स्नेह कमी असते असेल तर मेहनत करावी लागते, पुरुषार्थामध्ये युद्ध करावा लागतो. म्हणून निरंतर याद, निरंतर प्रेमामध्ये लीन असणारी आत्मा पहाडालाही राई समजते. जिथे प्रेम आहे तिथे मेहनत कमी. जर अनुभवाचे अधिकारी असले तर कोणतीही परिस्थिती कोणताच प्रभाव टाकू शकत नाही. सगळेच मुलं समजतात की मी आत्मा आहे, जाणतातही, बोलतातही, पण चालता फिरता आत्मस्वरूपची अनुभूती असायला पाहिजे. ज्ञानाच्या प्रत्येक पॉईंटचा अनुभव असायला पाहिजे. अनुभवीमूर्त कोणत्याही परिस्थितीमध्ये अचल अडोल राहतात. अनुभवी मास्टर सर्व शक्तिमान आहे. मास्टर ऑर्डर करेल आणि शक्ती येणार नाही असं होऊ शकत नाही. एका सेकंदात जर आठवण आली, माझा बाबा, मिठा बाबा, आणि बाबांच्या आठवणीत समावून गेले. स्नेह ब्राह्मण जीवनात सहयोग देतात आणि स्नेह आठवण सहज करवते. बापदादा म्हणतात, प्रत्येक मुलाच्या सूरतमध्ये बापाची मूरत प्रत्यक्ष झाली पाहिजे. प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये रुहानियतची नशा पाहिजे. चेहऱ्यावर सर्व प्राप्तींचे स्मितहास्य पाहिजे. चालण्या वागण्यात निश्चयाचा नशा पाहिजे.
निश्चय बुद्धीची निशाणी आहे विजयी. नेहमी विजयी. बाबांचे कर्म ते आपले कर्म समान बनण्यासाठी फक्त एक शब्द सहज व्यवहारात आणायचा आहे आणि तो शब्द आहे बाप दादा करावनहार आहे. हा करावन शब्द आत्मअभिमानी बनवण्यात सहज आहे. मी आत्मा पण या कर्मेंद्रियांकडून करवून घेणारी करावनहार आहे. प्रत्येक कार्यात करावनहार बाप आहे आणि मी निमित्त आहे. जेव्हा विघ्न पडतात तेव्हा दोन शब्द, एक मी, दुसरा माझा करावणहार. या शब्दामध्ये मी आणि माझे संपून जाते. मी निमित्त आहे. निमित्त बनवणारा करवून घेत आहे. बापदादा म्हणतात निर्मळ मन आणि स्वच्छ मन पाहिजे. भोलानाथ निर्मळ मनामध्ये सहज राजी होतो. जर भोलानाथ राजी असेल तर धर्मराज पण काही करू शकत नाही. ओम शांती.